अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त Shri Swami Samarth Maharaj की जय. Shri Swami Samarth. सर्व ताई आणि दादांना तुमचं सर्वांचं स्वामी समर्थ माझी आई या चॅनलमध्ये स्वागत आहे. आजचा दिवस स्वामी महाराजांच्या कृपेने तुमचा सुखाचा आणि आनंदाचा जाऊ हीच स्वामीचरणी प्रार्थना करून आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर थंबनेलवरून तुम्हाला समजलंच असेल की आजचा आपला व्हिडिओचा विषय काय आहे. तर तारक मंत्राचे अनुष्ठान कसे करायचे? या तारक मंत्राच्या अनुष्ठानाने जीवनातील कितीही अशक्य गोष्ट असू द्या तर ही गोष्ट शक्य होणार म्हणजे होणारच. ते पण लवकरात लवकर तीन दिवसातच तुम्हाला याची प्रचिती येईल, याचा अनुभव येईल. कितीही संकट असो, बघा आता बऱ्याच प्रकारचे संकट आपल्या जीवनामध्ये असतात. शैक्षणिक असतात, आर्थिक असतात, व्यावसायिक असतात, अशा बऱ्याच साऱ्या संकटांना आपल्याला सामना करावा लागतो. त्याचबरोबर बघा सतत घरामध्ये आजारी व्यक्ती पडणे, त्याचबरोबर मुलांना शाळेमध्ये प्रगती न होणे किंवा व्यवसायात प्रगती न होणे, अशा बऱ्याच साऱ्या घटना आपल्यासोबत घडत असतात. त्याचबरोबर घरामध्ये सतत वादविवाद होणे, अशा छोट्या मोठ्या लहान सहान गोष्टी सतत आपल्या जीवनामध्ये घडतच असतात. तर त्याच्यातून मार्ग काढण्यासाठी स्वामी महाराजांनी आपल्या प्रत्येक भक्तांना हा तारक मंत्र दिलेला आहे. बघा स्वामी महाराजांचा हा खूप छान असा मौल्यवान आणि प्रत्येक भक्तासाठी स्वामी महाराजांनी दिलेला हा तारक मंत्र खूप प्रचितीचा आणि अनुभव देणारा आहे. जर तुम्ही खूप संकटात असाल, अडचणीत असाल, मार्ग सापडत नसेल, काय करावं सुचत नसेल, कोणत्याच ह्याच्यामध्ये तुम्हाला यश मिळत नसेल, तर ह्या तारक मंत्राचं तुम्ही अनुष्ठान करून पहा. मग तुम्ही अनुष्ठान नऊ दिवसाचं करा, अकरा दिवसाचं करा, एकवीस दिवसाचं करा, एकशे आठ दिवसाचं करा, तुमच्या इच्छेनुसार. तर तुम्हाला अनुष्ठान करताना, तारक मंत्राचं अनुष्ठान करताना काय करायचं आहे? आता तारक मंत्र म्हणजे काय हे सर्वांनाच माहीत आहे आणि जर तुम्हाला माहीत नसेल तर तुम्ही यूट्यूबला सर्च करून पाहू शकता. तर तारक मंत्र करताना आता तारक मंत्र म्हणायचा म्हणलं की तुमच्या घरात स्वामींची मूर्ती किंवा फोटो असायलाच हवा. जर तुमच्या घरामध्ये फोटो मूर्ती नसेल तर तुम्ही मोबाईलवर सुद्धा पाहून तारक मंत्र म्हणू शकतात किंवा स्वामींची मूर्ती डोळ्यासमोर त्यांची प्रतिमा आणूनसुद्धा हा मंत्र तुम्ही म्हणू शकतात. तर काय करायचं, देवघरासमोर बसायचे आणि ही सेवा करताना आसन घेणं खूप महत्त्वाचं आहे. कोणतीही सेवा करताना तुम्ही आसन घेऊनच सेवा करा. आसन खाली ठेवायचं आहे, देवघरासमोर बसायचं आहे, स्वच्छ स्वामी महाराजांना छान अशी स्वच्छ पाण्याने आंघोळ घालायची आहे, त्याचा अभिषेक करून त्यांना षोडशोपचारी पूजा करायची आहे. दीप धूप अगरबत्ती सुगंध सर्व काही स्वामी महाराजांना लावून तुपाचा दिवा लावा, तुपाचा नसेल तर तेलाचा पण चालतो. दिवा लावून तुम्हाला स्वामी महाराजांसमोर एक तांब्याचा, पितळेचा पेला असो, स्टीलचा असो, कशाचा पण असो, तर हा जो मी पेला इथे तुम्हाला दाखवलेला आहे, तर अशा प्रकारचा पेला घ्या.
कोणत्याही प्रकारचा घेतला तर चालतो. तर हे ह्याच्यामध्ये तुम्हाला पाणी भरून घ्यायचं आहे आणि दोन उदबत्त्या स्वामी महाराजांसमोर देवघरासमोर बसल्यावर दोन उदबत्त्या तुम्ही लावून घ्या आणि दोन उदबत्त्या लावायच्या आहेत. पेला ठेवायचा आहे आणि एका पेल्या ह्या पेल्यावर आपला उजवा हात ठेवायचा आहे आणि तुम्हाला अकरा वेळेस तारक मंत्र म्हणायचा आहे. तर तारक मंत्र, निशंक हो निर्भय हो मनारे, प्रचंड स्वामी बळपाठीशी रे, अतर्क्य अवधूत हे स्मरणगामी, अशक्य हे शक्य करतील स्वामी, जिथे स्वामी पाय तिथे न्यून काय, सोये भक्त प्रारब्ध घडवी ही माय. हा तारक मंत्र, संपूर्ण तारक मंत्र तुम्ही म्हणायचा आहे. किती वेळेस म्हणायचा आहे? अकरा वेळेस तुम्हाला हा तारक मंत्र म्हणायचा आहे. तुम्ही जेव जेवढे दिवस तुम्ही तारक मंत्राचं अनुष्ठान करणार असाल तर हे तारक मंत्र तुम्हाला अशा प्रकारे म्हणायचं आहे. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तारक मंत्र म्हणायच्या आधी तुम्हाला हातामध्ये अक्षदा, हळदी कुंकू आणि पाणी घ्यायचं आहे उजव्या हातामध्ये आणि संकल्प करायचा आहे. तारक मंत्राचं जर तुम्ही अनुष्ठान करणार आहात ना, मग संकल्प त्या स सर्वात आधी संकल्प तुम्हाला करायचा आहे. तुमचं नाव सांगायचं आहे, तुमचं गोत्र सांगायचं आहे आणि स्वामी महाराजांना तुम्ही हे अनुष्ठान कशासाठी करणार आहात ते स्वामी महाराजांना सांगून नंतर मग तुम्ही ह्या तारक मंत्राला सुरुवात करायची आहे. तर अशा प्रकारे हा तारक मंत्र तुम्ही जेवढे दिवस करणार आहात तर तेवढ्या दिवस तुम्हाला दररोज अकरा वेळेस हे तारक मंत्र म्हणायचं आहे. आणि तर बघा आता जो तुम्ही तो पाण्याचा पेला घेतलेला होता तर आता तो पाणी त्याच्यात पाणी नसून ते तीर्थात रूपांतर झालेलं असतं. कारण आपण याच्यावर हात ठेवून मंत्र म्हणलेला असतो, स्वामी महाराजांनी आपल्या भक्तांसाठी दिलेला तारक मंत्र म्हणलेला असतो. तर या तारक मंत्राच्या त्या मंत्राने त्या पाण्याचं तीर्थात रूपांतर झालेलं असतं आणि त्याच्यात एक ऊर्जा निर्माण झालेली असते. ती ऊर्जा म्हणजेच स्वामी महाराजांचा प्रसाद. तर ते तारक मंत्राचं तीर्थ तुम्हाला घ्यायचं आहे. तुमच्या संपूर्ण घरात चहूबाजूला कानाकोपऱ्यामध्ये तुम्हाला ते शिंपडायचं आहे. आणि नंतर आपल्या घरातील जी काही समजा आजारी व्यक्ती असो किंवा कशात अडचणी येत असेल तर त्या व्यक्तीला, प्रत्येक घरातील व्यक्तीला तुम्हाला ते तारक मंत्राचं तीर्थ प्यायला द्यायचं आहे. आणि बघा तीन दिवसातच तुम्हाला अनुभव येईल, प्रचिती येईल की या तारक मंत्राच्या तीर्थामध्ये किती मोठी शक्ती आहे, किती मोठा चमत्कार आहे. तर असा हा आपल्या स्वामी महाराजांचा तारक मंत्राचं अनुष्ठान अशा प्रकारे करायचं करायचं आहे आणि या तीर्थाचा अनुभव घ्यायचा आहे. तुम्हाला जर छान असा अनुभव स्वामी महाराजांचा आला असेल तर नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भेटू पुन्हाच अशा एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत Shri Swami Samarth. आणि स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या जीवनातील जी काही अशक्य गोष्ट आहे तर ती नक्की स्वामी महाराज शक्य करतील. Shri Swami Samarth.